नमस्कार, आज चार ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. राज्यात दोन हजार पाचशे पंधरा गावे पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील, पश्चिम घाट मसुदा अधिसूचनेची नोंद, विविध प्रकल्पांत परिणाम. पहा, केंद्र सरकारने पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील म्हणून जाहीर केलेल्या क्षेत्रात राज्यातील दोन हजार पाचशे पंधरा गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. ओके, त्यामध्ये पहा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यांतील अनेक प्रस्तावित प्रकल्प उद्योगांवर याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. व जे आत्ता मी जिल्ह्यांची नावं घेतली त्यामधील दोन हजार पाचशे पंधरा गावे त्यांनी काय केलेले आहेत, पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील म्हणून तशी अधिसूचना काल केंद्र सरकारने जाहीर केलेली आहे. ओके, ही बातमी आपल्यासाठी म्हणजे थोडीशी अगदीच बेस्ट आहे असं आपण म्हणू शकतो. कारण पहा, दिवसेंदिवस आपल्याला काय जे माळीणसारख्या दुर्घटना किंवा वायनाडसारख्या दुर्घटना जिथे भूस्खलन जास्त होत आहे त्या दुर्घटना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओके, व सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हा जो आपला प्रदेश आहे पहा, ओके, हे अशा पद्धतीने जर तुम्ही हे वेस्टर्न घाट जर पाहिला, हा जो पश्चिम घाटचा प्रदेश आहे ना, कस्तुरी रंगन समिती किंबहुना गाडगीळ समिती जी होती, ओके, तर गाडगीळ समितीने काय म्हटलेलं आहे पहा, तर हा जो भाग आहे आपला, ओके, म्हणजे हा मुंबईचा प्रदेश म्हणजे आता गुजरात संपला, मग गुजरातपासून जो खालचा इथपर्यंतचा भाग आहे ना तो फक्त एका दोरीवरती टिकलेला आहे. ओके, म्हणजे आता अक्षरशः तुम्ही फक्त तिथं दोरी म्हणू नका, पण अगदी जर तुम्ही खऱ्या अर्थाने जर पाहिलात, ज्या दिवशी ही दोरी तुटली, ओके, तुम्ही हे प्लेट टेक्टॉनिकमध्ये पण ठीक शिकणार आहात पहा, प्लेट टेक्टॉनिक थेरी ज्यावेळेस तुम्ही शिकता ना त्यावेळेस हे सर्व काही लक्षात येईल तुम्हाला. म्हणजे फक्त एका दोरीवर आधारित आहे. व त्या व ज्या दिवशी ही दोरी तुटली ना, हा जो आपला एवढा भाग आहे वेस्टर्न घाट, ओके, हा पूर्ण सबमर्ज करेल, पूर्ण पाण्यामध्ये काय तुटून पडेल, जसं आपलं इकडं झालेलं आहे पहा. आता जर तुम्ही हे अशा पद्धतीने आपलं हिमालय पाहिलात, ओके, आता ही हिमालयाची बाजू आहे, पण हे आता येथील जो भाग आहे, ओके, हा एवढा जो भाग आहे ना तो पूर्ण पाण्यामध्ये आहे व अंदमान निकोबारचे तेवढे बेटे आपल्याला वरती आलेले दिसतात. ते कशामुळे, तर त्यांची थोडीशी हाईट आहे. अगदी तशाच पद्धतीने पहा, हा पा हा भाग जसा पाण्यात आहे ना, अगदी तशाच पद्धतीने हा भाग फक्त एका दोरीवरती अवलंबून आहे. व जी व ती दोरी ज्या दिवशी तुटली पहा, तर अगदीच हा जो मुंबईचा एरिया किंवा जो हा वेस्टर्न घाटचा प्रदेश आहे ना तो सबमर्ज होऊन जाईल. मग एवढा अतिशय संवेदनशील हा भाग आहे. ओके, त्यामुळे दोन हजार दहा साली जी गाडगीळ समिती बसली होती ना, त्यांनी याच्यापूर्वीच वार्न केलेलं होतं देशाला की बा इथे तुम्ही जास्त संवेदनशील गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही काय इथं पर्यावरणदृष्ट्या अधिक सजग असणं गरजेचं आहे, इथे तुम्ही इंडस्ट्रीयल सेक्टर वगैरे बसवू नका. पण झालेलं काय पहा, भारत सरकारने दोन हजार दहाची जी कमिटी आहे त्या कमिटीचं ऐकलं नाही रिकमेंडेशन, मग त्यांनी काय केलं, दुसरी समिती बसवली दोन हजार बाराला व त्या समितीचे रिकमेंडेशन वगैरे ऐकलेले आहेत. व त्यानुसार पहा आता दोन हजार पाचशे पंधरा गावे जी करण्यात आलेली आहेत ना ती कस्तुरी रंगन समितीच्या अहवालानुसार बसवण्यात आलेली आहे. पण गाडगीळ समितीचा जो अहवाल स्ट्रिक्टली त्यांनी काय केलेलं होतं, फॉलो करणं गरजेचं आहे असं सांगितलं होतं, पण एकदम स्ट्रिक्टली इथं करण्यातच आलं नाही व ते फॉलो होत नाही. ओके, केंद्र सरकारला ते फॉलो करणं अशक्य आहे, यासाठी त्यांनी काय केलं, थोडंसं मध्यंतरी आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी गाडगीळ समिती बसवली. मग गाडगीळ समितीचे जे रिकमेंडेशन आहेत ना ते संवेदनशील म्हणणं वगैरे, तर आता तेच करण्याचं काम केंद्र सरकारने काल केलेलं आहे व तशा पद्धतीने त्यांनी अधिसूचना जारी केली आहे. व अधिसूचना जारी केल्यानंतर पहा संवेदनशील म्हटल्यानंतर अगदीच तर अशा पद्धतीने आहे आपला प्यारा महाराष्ट्र. ओके, तर पहा इथे या प्यारा महाराष्ट्राच्या मध्ये जर तुम्ही पाहिलात तर आपल्याला कुठून ह्या गुजरात सेक्शनपासून जर घेतला तर हा थोडासा वेस्टर्न घाटचा प्रदेश आहे, राईट, हा वेस्टर्न घाटचा प्रदेश आहे. मग ह्या वेस्टर्न घाटमध्ये पहा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर आणि पुणे हे जिल्हे येतात प्रामुख्याने. ओके, पुणे जरी अलीकडे असलेला सॉरी पुणे जरी इकडं असला तरी त्याच्या जिल्ह्यामधील जे प्रदेश आहेत ना ते काही वेस्टर्न घाटच्या सेक्शनमध्ये अगदीच येतात, बरोबर आहे. मग यामुळे समस्या काय होते पहा, ह्या जिल्ह्यांमध्ये काही इंडस्ट्रीज आहेत. ओके, मग त्या इंडस्ट्रीजवरती ना याचा फटका बसतो. का फटका बसणार आहे? कारण आता हा भाग कसा केलेला आहे त्यांनी संवेदनशील म्हणलेला आहे, बरोबर. संवेदनशील भाग जर असेल, ओके, संवेदनशील संवेदनशील जर भाग असेल ना तर तिथं एन जी टीची परमिशन, आता सगळीकडेच एन जी टीची परमिशन तर गरजेची आहे, पण अगदीच संवेदनशीलमध्ये ना जास्तच आपल्याला तिथं एन जी टीचे रूल्स वगैरे फॉलो करणं खूप गरजेचं असतं. मग यामुळे काय होतं पहा, विविध प्रकल्पावर परिणाम होऊ शकेल. आता यांनी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे किंवा मी पण प्रश्नचिन्ह जरी म्हणत असलं ना तर अगदीच संवेदनशील म्हटल्यानंतर इथं परिणाम नक्की होणार म्हणजे होणार. आता याच्या पुढे गेल्यानंतर पहा, जेव्हा गाडगीळ समितीने अशा पद्धतीने संवेदनशील भाग वगैरे तयार केलं होतं ना, त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं पहा, तीन सेक्शन त्यांनी पाडले होते, एक दोन तीन असे तीन सेक्शन त्यांनी पाडले होते. एक पहिल्या सेक्शनमध्ये त्यांनी काय म्हटलं होतं, रेड अलर्ट, पूर्ण रेड, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काही इंडस्ट्री वगैरे बसू शकत नाही किंवा अगदी याला खूपच मोठा धोका आहे असं त्यांनी सांगितलं होतं. इथं मध्यम धोका आहे व इथं कमी धोका आहे. ओके, तरी पण यांना त्यांनी संवेदनशील केलं होतं. ओके, पण जेव्हा गाडगीळ समिती आली ना, त्या सॉरी जेव्हा कस्तुरी रंगन समिती आली ना, हे त्यांनी पूर्ण भाग त्यांनी खतमच केले, म्हणजे त्यामध्ये काही त्यांनी ठेवलंच नाही आहे. सरकारने गाडगीळ समितीमध्ये खूप रिकमेंडेशन आलेले आहेत व ते खूप स्ट्रिक्टली फॉलो करणं गरजेचं आहे. यांना त्यांनी यामुळे त्यांनी काय केलं, ही समितीच बरखास्त केली व दुसरी समिती आणली, गा जे कस्तुरी रंगन समिती आणली. मग कस्तुरी रंगन समितीने ही जे तीन निकष होते ना तेच त्यांनी डिलीट केलेले आहेत. मग यामुळे पहा आता आपल्याला ना फक्त संवेदनशील हा एरिया समजत आहे. मग संवेदनशीलमध्ये आता यांनी काय करतील हे आपल्याला माहिती नाही आहे. इंडस्ट्रीज परत पण लावू शकतील, कारण पहा एन जी टी पण यांचीच आहे ना, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल. मग यांच्याच आधारावर ही जर काम करत असेल तर मग प्रश्न काय आहे, तिथे डायरेक्टली त्यांना काय ग्रीन सिग्नल ऑलरेडी इथून मिळू शकेल. ओके, मग हे थोडीशी इथं काय थोडीशी समस्या आहेत हे आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे. मग यू पी एस सीला प्रिलिमला प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकेल पहा, तर गाडगे समितीचा प्रश्नच येत नाही आहे पहा, तर कस्तुरी रंगन समितीचा नक्की प्रश्न येत आहे. वेस्टर्न घाटबद्दल जर कधी प्रश्न वगैरे जर तुम्हाला आला ना तर कस्तुरी रंगन समिती तिथं डोळे झाकून तुम्ही उत्तर देऊ शकता. कारण पहा प्रॉब्लेम असा आहे ना, गाडगे समितीचा मी म्हटलं ना त्यांनी थोडेसे जास्त स्ट्रिक्टली रिकमेंडेशन दिले जे की केंद्र सरकार अक्सेप्टेबल नाही आहे ते. ओके, मग यासाठी आता कस्तुरी रंगन समिती आणि गाडगे समिती हे दोन लक्षात ठेवायचं आहे. पण यू पी एस सी ज्यावेळेस तुम्हाला अगदीच वेस्टर्न घाटबद्दल जर प्रश्न आला ना तर तिथे कस्तुरीरंगन समिती हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे व तुम्ही वाटल्यास पी वाय क्यू पण पाहून घेऊ शकता. पूर्वी खूप यायचे कस्तुरीरंगन समितीवरून प्रश्न, पण आता सध्याला ते थोडंसं प्रमाण कमी झालेलं आहे. पण वायनाडमधील दुर्घटना पाहिल्यानंतर परत एकदा त्याकडे प्रश्न बनू शकतील असं माझं तरी स्वतःचं मत आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही be be ready for that. Okay, त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा. अल्पवयीन मुलांच्या मित्रांच्या रक्तानमुन्यातही बदल करण्यात आलेले होते. पुणे अपघात प्रकरणातील आरोपपत्रातून बाब उघड करण्यात आलेले आहे. नऊशे पानांचा आरोपपत्र शिवाजीनगर न्यायालयामध्ये दाखल झालेला आहे. ओके, व पहा त्यांचे जे मित्र होते त्याच्या नमुन्यातही बदल करलेलं त्या आरोपपत्रामधून उघडकीस आलेलं आहे. म्हणजे खूप भयावह किंवा हे दुर्दैवी न्यूज आहे असं आपण म्हणू शकतो, कारण डायरेक्टली इथं न्याय विकत घेण्यात जाण्याचे प्रयत्न केले जात आहेत असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढे या, पुण्यात मुसळधार पावसाची शक्यता, सातारा पालघरला लाल तर मुंबई कोकणला नारंगी इशारा देण्यात आलेला आहे. लाल, नारंगी आणि पिवळा. ओके, म्हणजे जशा पद्धतीने इथं मी रेड अलर्ट, त्यानंतर हे नारंगी ऑरेंज अलर्ट आणि हे पिवळा म्हटल्यानंतर अगदी थोडंसं कमी तिथं हे आहे, धोका आहे अशा पद्धतीने हे अलर्ट असतात. हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण यू पी एस सीने गेल्या वर्षी काय केलं होतं पहा, सरप्राईजली एकदम हे जे इशारे असतात ना, या इशाऱ्यांवरती प्रश्न विचारलेला होता की या इशाऱ्यांचं मतलब काय असतं किंवा ह्या इशाऱ्यांचं म्हणणं काय असतं हे सांगा म्हणून डायरेक्टली यू पी एस सीने सरप्राईज दिलं होतं. अशा पद्धतीने पूर्वी तरी प्रश्न आले नव्हते, पण गेल्या वेळेस डायरेक्टली प्रश्न आलेला होता. त्यानंतर पहा, काल आपण साखरचं पाहिलं तर आज आपण कांद्याबद्दल थोडीशी चर्चा करूयात. जागतिक बाजारात देशाची पिछेहाट, कांद्यावरील निर्यात निर्बंधाने उत्पादकांच्या डोळ्यात पाणी. तर आता देशात कांद्याची उलाढाल जर पाहिली आपण तर देशात कांदा लागवडीखाली क्षेत्र किती आहे, सुमारे सतरा लाख हेक्टर आहे. दरवर्षी कांद्याचे उत्पादन पहा दोनशे सत्तर ते तीनशे लाख टन होतं. उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा किती आहे, चाळीस ते पंचेचाळीस टक्के आहे. ओके, पंचेचाळीस टक्के महाराष्ट्राचा कांदा उत्पादनात वाटा आहे, म्हणजे या जवळपास आपण पन्नास टक्के एकटा महाराष्ट्र तिथे कमवतो हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला बाब. त्यानंतर देशांतर्गत उपयोगासाठी वापरला जाणारा कांदा पासष्ट टक्के म्हणजेच काय एकशे साठ ते एकशे नव्वद लाख टन असतो. आता अगदीच पहा, आपण दरवर्षीचे उत्पादन तीनशे लाख टन जर केलं आपण तर त्यापैकी एकशे साठ ते एकशे नव्वद लाख टन आपला काय पासष्ट टक्के कांदा आपला देशासाठी लागतो हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर देशाची कांद्याची दरमहा गरज चौदा ते पंधरा लाख टन आहे. वाया जाणारा कांदा सुमारे सो साठ लाख टन आहे. मग साठ लाख टन कांदा जर वाया जात असेल तर आपण काय करू शकतो, या कांद्याला एकतर एक्सपोर्ट करू शकतो, ओके, दुसऱ्या देशाला वेळोच निर्यात करणं गरजेचं आहे, की बहुना याच्यावरती काय करणं गरजेचं आहे, आपल्याला कोल्ड स्टोरेज उभारणं वगैरे गरजेचं आहे. आता कोल्ड स्टोरेज म्हणूनच नाही आहे तर कांद्यासाठी जे वातावरण लागतं, ओके, कांद्याला टिकवण्यासाठी जे पोषक वातावरण लागतं ना, तशा पद्धतीने स्टोरेज निर्माण करणं खूप गरजेचं आहे. ओके, व सध्याला स्टोरेजची नि सॉरी जे एन पी टीच्या अधिकाराखाली पहा आपल्याला माहिती आहे पालघरमध्ये काय करण्यात येणार आहे, स्टोरेजची निर सॉरी स्टोरेज वगैरे तिथं तशा पद्धतीने तयार केलं जाणार आहे. ओके, तिथंच नाही आहे तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या ठिकाणी देखील पण का पहा तर कांदा स्टोरेज तिथं निर्माण केलं जाणार आहे. व त्या ती जी न्यूज आहे ना ती आपल्या जुलै मंथच्या मॅगझिनमध्ये ऑलरेडी मी कव्हर केलेली आहे. ओके, आता मला जास्त काही ते आठवत नाही आहे. पहा यू पी एस सी प्रिलिमला तसा प्रश्न येणार नाही, पण एम पी एस सीचे जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी तो खूप प्रश्न महत्त्वपूर्ण ठरू शकतो. त्यामुळे ते प्लीज जुलै महिन्याचं एकदा मॅगझिन तुम्ही रीड करून घ्या.
त्यानंतर पहा आजचं the Hindu मी घेत नाही आहे, कारणच ते आहे कारण मला थोडंसं बॅकलॉग कंप्लीट करायचं आहे व एक ते चार तारखेपर्यंत आपल्याला काय मॅगझिन कंप्लीट करायचं आहे त्यामुळे. आणि त्यानंतर पहा उद्या सकाळी सकाळी लवकरच the Hindu आपल्याला डिस्कस करायचं आहे, त्यामुळे मी काय करत आहे म्हणजे पूर्वी ज्या पद्धतीने आपण करत होतो पहा सकाळी आठपर्यंतच लेक्चरचा व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होत होता, अगदी त्या बेसिससाठी मी the Hindu आजचा राखीव ठेवलेला आहे, ती तुम्हाला उद्या लेक्चरमध्ये मिळून जाईल नक्कीच. त्यानंतर पक्षकार न्याय प्रक्रियेमुळे त्रस्त. आता पहा तुम्ही सुप्रीम कोर्ट जा किंवा हायकोर्ट जा, ओके, व दिवाणी न्यायालय तर तुम्ही विचारूच नका, पण सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टमध्ये जेव्हा जाताना त्यावेळेस पेंडन्सी खूप आहे. ओके, पेंडन्सी खूप असल्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा पक्षकार म्हणजे आता मी आहे व माझी एखादी केस असेल तर मी जेव्हा हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जातो ना त्यावेळेस अगदी जेव्हा न्यायाची अपेक्षा करून आपण जातो ना तर न्यायाची अपेक्षा कधी असते आपल्याला, तर अगदीच एकदम फास्ट आपल्याला न्याय मिळेल अशा पद्धतीची आपल्याला अपेक्षा असते. पण जसं जसं हे पूर्ण आता दोन हजार एकवीस मग दोन हजार एकवीसला जर मी केस दाखल केली व त्याचा जर निकाल आपला दोन हजार चोवीसमध्ये प्राप्त होत असेल ना तर त्या न्यायाची अपेक्षा थोडी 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 दिवसेंदिवस कमी असते, कमी होत असते. का तर पहा जशा पद्धतीने आपल्यावर अन्याय झाला ना त्या अन्यायामध्ये जगण्याची सवय लागून जाते. मग ही समस्या काल डी वाय चंद्रचूड यांनी सांगितलेली आहे की बा लवकरात लवकर न्याय मिळणं खूप गरजेचं आहे, अन्यथा पहा जो व्यक्तीवर न्याय वगैरे झाला ना तो तशाच पद्धतीने अन्यायावर अन्यायामध्ये जगण्याचा थोडं त्याला सवय लागते व तो न्यायपालिकेकडून मग जास्त काही अपेक्षा करू शकत नाही. ओके, व आपल्याकडे एक कोटेशन पण आहे पहा, justice delay is justice denied. Okay, म्हणजे विलंबानं आलेलं जे न्याय असतं ना ते नकोसं असतं. ओके, मग अगदी त्या बेसिसवर इथं काल लोक अदालत सप्ताहामध्ये सरन्यायाधीशांचे काल खडे बोल आपल्याला पाहायला मिळाले. तर अगदी हे गरजेचं पण आहे असं तुम्ही म्हणू शकता. मग आता पेंडन्सी कमी करण्यासाठी काय करू शकता, तर तुम्ही नक्कीच याच्यापूर्वी मी तुम्हाला सजेशन दिलेले होते ते मला तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये किंवा तुमचं जर आता आन्सर रायटिंग जे विद्यार्थी करत आहेत त्यांच्यासाठी पहा, अगदी न्यायालयामध्ये पेंडन्सी होऊ नये यासाठी तुम्ही काय कराल, डायरेक्टली दहा मार्काचा हा प्रश्न असेल म्हणजे मी स्टेटमेंट डायरेक्टली दिलेला आहे, तुम्ही नक्कीच लिहिण्याचा प्रयत्न करू शकता. सजेशन तरी किमान कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. ओके, फक्त डिफरंट असावेत सजेशन असं माझं मत आहे. त्यानंतर पुढे चला, अतिवृष्टीने सांगलीतील एकशे सहावे गाव एकशे सोळा गावे बाधित. त्यानंतर पुढे अल्पसंख्याक आयोगाची मुख्य सचिवांना नोटीस, विशाळगड हिंसाचार प्रकरण. त्यानंतर पुढे अन्य राज्यातून बी ए एम एस झालेल्या विद्यार्थ्यांना दिलासा. पहा आपण ही न्यूज कव्हर केलेली होती की बी ए एम एस महाराष्ट्राच्या आउटसाईड जर झालं तर महाराष्ट्रामध्ये त्यांना काय पी जी करता येत नाही आहे. तर या न्यूजला त्यांनी काय केलं आहे, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय निर्णय घेऊन जे अन्य राज्यामधून जे बी ए एम एस केलेले विद्यार्थी आहेत त्यांना पण आता पी जी करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुभा देण्यात येणार आहे. म्हणजे पंच्याऐंशी टक्क्याचं जे राखीव क्षेत्र आहे त्या अंतर्गत त्यांना दिलं जाईल. डन, चांगली न्यूज आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे चला, येथे सत्ताकारणाच्या न्यूज आहेत, आपल्यासाठी जास्त गरजेचं नाही आहे. त्यानंतर पर्यावरण आणि लोकवजा धोरणांचे दुष्परिणाम. आता पहा, जे मी आत्ताच वरती तुम्हाला बोलत होतो की कस्तुरीरंगन समिती आणि गाडगीळ समितीमध्ये काय काय दिलेलं होतं, तर अगदीच इथे पहा हा लेख कोणी लिहिलेला आहे तर गाडगीळ म्हणजे माधव गाडगीळ यांनी हा लेख लिहिलेला आहे, जे की दोन हजार दहामध्ये जी समिती बसलेली होती त्या समितीचे अध्यक्ष यांनी हा लेख लिहिलेला आहे इंडियन एक्सप्रेसमध्ये. इंडियन एक्सप्रेसमधून ट्रान्सलेट करून हा लेख Loksattaमध्ये आणण्यात आलेला आहे व आपल्याला ही अगदी चांगली गोष्ट आहे. पहा, loksatta वृत्तपत्र वाचण्याची सॉरी loksatta वृत्तपत्र म्हणजे का म्हणतोय, कारण पहा इंडियन एक्सप्रेसच्या ज्या न्यूज असतात ना ते loksatta अगदी जर चांगली न्यूज असेल तर त्याला डायरेक्टली मराठीमध्ये करून सॉरी ट्रान्सलेट करून घेऊन येतात. मग अगदी तशाच पद्धतीने पहा माधव गाडगीळ या समितीचे जे अध्यक्ष होते त्यांनी हा लेख लिहिलेला आहे की वाड वायनाडमध्ये भूस्खलन का झालं. मग त्यावेळेस त्यांनी रिकमेंडेशनमध्ये त्यांनी दोन हजार अकरामध्ये जेव्हा रिकमेंडेशन दिले होते पहा त्यावेळेस त्यांनी तीन क्षेत्र तयार केले होते. एक पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र, तीन क्षेत्रात त्यांनी डिवाइड केलं होतं. त्यात क्षेत्र एक म्हणजे पर्यावरणदृष्ट्या पर्यावरणदृष्ट्या सर्वाधिक संवेदनशील, दुसरं म्हणजे मध्यम संवेदनशील आणि तिसरं म्हणजे पहा कमी संवेदनशील अशी त्यांनी रचना केली होती. व त्यांनी काय म्हटलं आहे पहा, अगदीच जिथे पर्यावरण क्षेत्र वन असेल त्यामध्ये बंदी स्थानिक ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन त्यांना काय हवे आहे आणि काय पद्धतीचा विकास हवा, काय पद्धतीचे संरक्षण हवे याबाबत चर्चा करून लोकशाही पद्धतीने निर्णय घेऊन असे सुचवले होते त्यांनी पर्यावरण एक या समितीमध्ये सॉरी क्षेत्र एकमध्ये. पण त्या समितीचे रिकमेंडेशन त्यांनी मान्य केलं नाहीत केंद्र सरकारने. मग पहा दुसरी समिती आली जी कस्तुरीरंगन समिती होती, त्या समितीचा अहवाल पहा आमच्या अहवालाच्या विपर्यस्त आवृत्ती आहे. आम्ही म्हटले होते की पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील अशा तीन विविध क्षेत्रांची काळजीपूर्वक रचना करावी. त्यांच्या अहवालात तसे काही झाले नाही. त्यांनी केवळ पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र ठेवावे एवढेच म्हटले आहे. मग त्यामुळेच पहा केंद्र सरकारने आता काय केलंय, फक्त पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील अशाच पद्धतीने त्यांनी रिकमेंडेशन दिले आहेत व महाराष्ट्रातील अडीच हजार जे गावं आहेत ते संवेदनशीलमध्ये अडकली. बाकी पहा त्यांनी त्यामध्ये वन टू थ्री असं काही डिवायडेशन केलेलं आहे का, तर बिलकुल नाही. मग त्यासाठीच पहा कस्तुरीरंगन समिती आणि गाडगीळ समितीमध्ये हेच थोडंसं काय म्हणू शकता एक डिफरन्स आहे असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पहा यात त्यांनी केलेले पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र अजिबात विचारपूर्वक तयार केलेले नाही असं त्यांचं मत आहे. म्हणजे ही खूप मोठी टीका आहे बरं. त्यानंतर पुढे सर्वात वाईट म्हणजे स्थानिक लोकांना निर्णय प्रक्रियेत बोलण्याचा काहीही अधिकार नाही. आता कस्तुरीरंगन समिती सुचवल्याप्रमाणे सरकारने अशी क्षेत्रे केली असतील असली तरी सरकारला हवे आहे तेच होत आहे, बरोबर आहे. पहा आता सरकारने आपल्याला विचारलेलं आहे का की हे अगदीच संवेदनशील क्षेत्र आहे का किंवा ग्रामीण जनतेला त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग आहे का, तर बिलकुल नाही. मग पहा आता जी अडीच हजार जी गावे त्यांनी काढलेली आहेत की हे संवेदनशील गावे आहेत, मग खरंच ती गावं खरंच संवेदनशील आहेत का किंवा तिथं फक्त इंडस्ट्रीयलरित्या फायदा नाही आहे म्हणून ती त्यांनी काढली, म्हणजे प्रश्नचिन्ह इथं निर्माण होत आहेत. कारण गाडगीळ समितीचे जे अध्यक्ष आहेत ना त्यांनी अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह निर्माण केलेली आहेत. मग असं होऊ नये की आपण जरी संवेदनशील म्हणून तिथं ठपका ठेवला किंवा अधिसूचना जरी पर्यावरणीयदृष्ट्या हे संरक्षित आहेत असं सॉरी संवेदनशील आहेत म्हणून असं अधिसूचना आली व दुसऱ्याच गावामध्ये दरड कोसळण्याचा प्रकार असं होऊ नये, हीच थोडी एक चिंतेची बाब आपल्या इथं बेसिकली दिसते. कारण खूप मोठा इथं प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे आपल्या पर्यावरणदृष्ट्या की बा खरंच हे जे समितीने जे काही केलेलं आहे ते योग्य आहे का? कारण याच्यापूर्वी म्हटलं ना मी, गाडगीळ समितीने रिकमेंडेशन दिली होती की हा जो मुंबईपासूनचा जो खालचा वेस्टर्न घाटचा प्रदेश आहे ना हा फक्त एका दोरीवरती टिकलेला आहे व दोरी ज्या दिवशी तुटली ते पूर्ण भाग हे सबमर्ज करेल. मग एवढा भाग जर सबमर्ज झाला तर किती मोठी आपत्ती ते येईल. फक्त आता आपल्याकडे दोनशे सोळा वायनाडमध्ये मृत्यू झाले तर म्हणजे खूप भयावह स्थिती तिथं निर्माण झालेली आहे. तर आता अशा पद्धतीने जर तिथं आजनी मुंबई तिथं पाण्याखाली जाईल मग ओके, ती जर दोरी तुटली ना तर पूर्ण पाण्याखाली जाऊ शकेल. त्यामुळे पहा इंडस्ट्रीयल सेक्टरचा विकास करत असताना पर्यावरणाचा जो विकास आहे किंवा पर्यावरणाचा समतोल राखणं खूप गरजेचं आहे. ओके, हे आपल्याला बेसिकली मान्य करणं पहिल्यांदा हे करतं. कारण पहा इंडस्ट्री तुम्ही कितीही लावाल पण पर्यावरण एकदा गेल्यानंतर ना पुन्हा आपण त्याला हे करू शकणार नाही आहे. ओके, मग यासाठीच हे रिकमेंडेशन जे क गाडगीळ समितीने दिलेले होते ना त्यावरती विचार करणं कुठेतरी गरजेचं होतं. पण केंद्र सरकारने जे कस्तुरी रंगन समिती आणली त्यानुसारच सध्याला जे काही चालू आहे ते आपल्याला दिसत आहे. मग यासाठी लवकरात लवकर आता पाहूयात की केंद्र सरकार याच्या याच्या पुढे जाऊन आता काय करू शकेल का. ओके, कारण पर्यावरणाचा ऱ्हास तर होत असलेला सर्वांना दिसतच आहे. डन. त्यानंतर पहा पर्यावरण संरक्षण अजिबात नको असे लोकांच्या मनात येते, कारण पर्यावरण संरक्षण म्हणजे आपण वन विभागाच्या पकडीत जुलूम जबरदस्तीत जाऊ असा त्यांचा समज आहे. पण सरकारमधील कोणीही आम्ही सुचवल्याप्रमाणे लोकाभिमुख काळजीपूर्वक शास्त्रीय माहितीवर आधारित पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र करण्याचा विचारात नाही. अहवालात आम्ही भूस्खलन होण्याची कारणेही मांडली आहेत. पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागात बांधकामे केली, दगडखाणी, लोखंड खन सॉरी लोखंड मॅग्नीजच्या खाणी केल्या, डोंगर उतारावर इमारती बांधल्या तर धोका वाढतो असे स्पष्टपणे म्हटले आहे. तसा तो धोका आता वाढलेला आहे. हस्तक्षेप अधिक प्रमाणात होत आहे. दुर्घटना घडलेला भाग तर आम्ही सुचवलेल्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र एक मध्ये येतो, तेथे ज्या पद्धतीने काळजी घ्यायला हवी होती तशी ती घेतली जात नाही. उलट तेथे बांधकामे सुरू आहेत, रिसॉर्ट होत आहेत. या सगळ्याचा दुष्परिणाम म्हणूनच भूस्खलनाचा धोका वाढलेला आहे. व पहा कस्तुरी सॉरी जे गाडगीळ समिती होती ना त्या गाडगीळ समितीने ऑलरेडी सुचवलेलं होतं वायनाडला भूस्खलनाचं क्षेत्र वन म्हणून. ओके, जे रेड अलर्ट आहे ना त्यांनी वाल वायनाड या डिस्ट्रिक्टसाठी रेड अलर्ट ऑलरेडी दिलेलं होतं. तरी देखील पहा तशा पद्धतीने तिथे काय विकासाच्या नावाखाली किंवा मायनिंग वगैरे तिथं होतच असली, त्यानंतर रिसॉर्ट बांधण्यात येत होते. ओके, मग जंगलतोड पण होतच होती. या सर्वांचा फटका आपल्याला माहिती आहे की दोनशे सोळा जणांचा तिथं जीव आपल्याला गमवावा लागला. त्यानंतर अगदीच आणखीन दोनशेच्या पलीकडे काय तिथे गायब आहेत, म्हणजे अगदीच ते बेपत्ता आहेत, मग त्यांचा पण शोध चालू आहे. मग अशा पद्धतीने नैसर्गिक आपत्ती आपल्याला येते, मग यासाठीच हे रिकमेंडेशन होते. पण पाहूयात आता केंद्र सरकार खरंच या जी माधव गाडगीळ समिती होती त्यांना खरंच रिक म्हणजे परत एकदा सिरियसली घेईल का? मला नाही वाटत की घेणार ना, सॉरी म्हणजे आता तरी घेऊ शकणार नाही, कारण त्यांनी कस्तुरी रंगन समितीच्या सर्व बाबी ऐकलेल्या आहेत. पण कुठेतरी ना माधव गाडगीळ यांची जी समिती होती त्यामधील रिकमेंडेशनला पण थोडं एकदा पाहणं काळाची गरज आहे असं आपण इथं म्हणू शकतो. ओके, त्यानंतर पहा निबंधासाठी हे जे पॉईंट आहेत ना हे मी आपल्या मॅगझिनमध्ये अगदी चांगल्या पद्धतीने लिहून देणार आहे. बाकी जे स्पष्टीकरण पहिल्यांदा पण मी केलं होतं तेच आता पण आहे. ओके, त्यामुळे आपल्याला जास्त करण्याची काही गरज नाही आहे. त्यानंतर पुढे चला, स्वागत का करायला हवे, उपवर्गीकरणाबाबतच्या न्यायालयाच्या आदेशाचे स्वागत का करायला हवे. आता अगदीच मी कालच्या लेक्चरमध्ये याबद्दलच चर्चा केली आहे. एस सी आणि एस टीमध्ये उपवर्गीकरण होणार आहे, मग ते उपवर्गीकरण का गरजेचं आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट मुद्दा होता क्रिमिलियरचा. मग क्रिमिलियर पण का गरजेचं आहे किंवा क्रिमिलियर अगदी कशा पद्धतीने ते महत्त्वपूर्ण ठरू शकेल, पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपण काल अगदी योग्यरित्या चर्चा केलेली होती. कालच्या लेक्चरमध्ये आपण ते पण म्हटलेलं होतं की पहा आता फक्त उपवर्गीकरणाचं काय दिलंय सर्वोच्च न्यायालयाने एक आदेशामध्ये त्यांनी फक्त म्हटलेलं आहे, त्यांनी रिकमेंडेशन दिलं नाही आहे किंवा ते सर्व काही झालेलं नाही आहे. ओके, त्याला आता कायदा करावा लागेल राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला दोघांना मिळून, मग त्यावेळेसच काय होईल हे पहा, हे उपवर्गीकरण सक्षमरित्या होईल. ओके, व त्याला पण पहा जेव्हा राज्य सरकारने कायदा केलं त्याला नक्कीच आकडेवारीच्या बेसिसवर ना सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये जावं तर लागणारच आहे. ओके, त्यामुळे आज झाल्या झाल्यास लगेच उपवर्गीकरण वगैरे होणार नाही आहे. क्रिमिलियरचा जो मुद्दा होता तो सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे आणि उपवर्गीकरणाचा जो मुद्दा आहे तो स्टेट गव्हर्नमेंटकडे आहे. हे कालच्या लेक्चरमध्ये अगदी आपण डीपलीरित्या पाहिलेलं आहे. ओके, I hope तुम्ही कालचा व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पाहून घ्या. आता या व्हिडिओमध्ये परत एकदा ती चर्चा करणं वगैरे गरजेचं नाही आहे, त्यामुळे मी आता इथेच थांबतोय किंवा याला स्किप करत आहे. त्यानंतर पुढे चला पहा, याच्या पुढे गेल्यानंतर आपल्यासाठी पण काही गरजेच्या न्यूज नाही, चतुरंग लोकसत्ताचं मिनी मॅगझिन वगैरे आहे. तर अशा पद्धतीने आजचं loksatta इथं थांबतं. ओके, याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.